हाय सगळ्यांना, भावंड बहिण, काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हा, झालं तसं. मी झोपले बरं का, काम माहीत आहे कारण की माझी थोडी तब्येत थोडी डाऊन आहे. 4-5 दिवस झालं बरं का, काय बरं वाटाना. हातपाय लय ठणकाय लागलेत या थंडीमुळं पण आणि कशामुळं काय माहीत. नुसतं मला आहे ना भावंड बहिण, एवढं म्हणजे पेन व्हायला लागलाय पाठीमध्ये, हातपायामध्ये, असे नाही का आपले जॉईंट पेन, आणि पुन्हा असं एकदम असं ठस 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 हातपाय व्हायला लागलेत लय म्हणजे लय. काय सांगू तुम्हाला. म्हणून आहे ना झोपले. त्रास घेतला थोडा, थोडं डिप्रेशन मी जास्त थोडा ताण घेतला की मग मला हा त्रास होतोय, खूप त्रास होतो. आणि जर आपलं जर नाही कोणी ऐकलं तर मग जास्त त्रास होतोय, होतोय का नाही होय? शेवटी माणूस आहे, समोरचा पण माणूस आहे, आपण पण माणूस आहे होय. तुम्ही म्हणता की तुमचंच ऐकायला पाहिजे का सगळं, तर असं पण नाही होऊ शकत आहे की नाही. आपल्याच मनासारखं नेहमी नसते होत भावना बहिण, खरी गोष्ट सांगायला आली. समोरचं आपलं म्हणजे किती का प्रेम करीत असाना आणि आपण समोरच्यावर किती का प्रेम करीत असाना, जर एखादा समोरचा आपल्यावर नाहीच प्रेम करीत, आपल्या मनासारखं नाहीच वागत, खूप त्रास होतो. एवढा त्रास होतोय ना, लय त्रास होतोय माणसाला. कधी कधी वाटते अरे आपल्यामध्ये काय कमी, कमी मानण्यापेक्षा असं वाटते अरे आपण एवढे हलकटत का, आपण एवढे जायलत का, असं वाटतंय माणसाला, हो की नाही. आणि ते ताण घेऊ घेऊ 24 तास डोक्यामध्ये ताण ताण, का असं, कशाबद्दल असं, मी काय केलंय, मी चूक का आहे, मी चूक का आहे, हाच प्रश्न माझ्या मनामध्ये आज घुमायलाय. रात्रीपासून हा प्रश्न माझ्या मनामध्ये घुमायलाय की मी चूक काय आहे, मी कुठं चूक केली, मी कुठं कमी पडले. जर मी मनातून प्रेम केलं असन तर मग ही गलती काय आहे सांगा. अशा गोष्टी काही असतात आपल्या की आपण सोशल मीडियावर नाही सांगू शकत आहे, पण त्या खूप दर्द देतात हो. दिलमध्ये खूप दर्द आहे, लय दर्द आहे, खरंच सांगायला ना, दिलमध्ये असा दर्द आहे ना, अरे बेभान, ना कोणाला सांगू शकत आहे ना मनात ठेवू शकतंय, अशी माझी हालत झालेली आहे. बेकार एकदम हालत झालेली आहे मायावाली, खरंच सांगायला लय बेकार.
आपण जर एखाद्यावर विश्वास करीत असेल ना, आणि समोरचा आपल्याला झिडकावून देत असेल, त्याच्यापेक्षा नाही दुःख म्हणजे लय बेकार आहे ते दुःख. माणूस माणसाच्या मनाला जाळीत आतून, माणूस माणसं जीवाला खाते, माणसं मन झुरतंय की का असं, कशाबद्दल का वागला असेल तो अशाबद्दल आपल्या बरोबर असं. आपण तर काहीच गलत नाही वागलो त्याच्यासोबत, तो का वागला असेल आपल्यासोबत? तुमच्या मनात असा येतो का प्रश्न कधी कधी? होय. आता जे कोणी महा हे व्हिडिओ बघत असन, तुमच्या मनात जर कधी हा विचार आला असन तर मला नक्कीच तुम्ही एक दिल टाका, दिल तुटलेला दिल टाका, म्हणजे मला समजेल की तुमचा पण दिल कधीतरी तुटला होता, जसं की महा तुटलाय आज. खरी गोष्ट सांगायला भावांनो बहिणींनो, प्यार, दिल, प्रेम, मोहब्बत सगळ्या किताबी गोष्टी, त्या सगळ्या किताबी, अस्तित्वात काहीच नाही, सगळ्या ढोंग थे. क्षणभराचं सुख असतंय आणि ते क्षणभराच्या सुखासाठी माणूस किती धडपड धडपड करतंय, किती तडपड तडपड करतंय. काही गरजच नाही. आपलं सुख समाधान कशात मानावं माहिती आहे का तुम्हाला? एक गोष्ट सांगते आज माझ्या मनातून. आपल्या करिअरमध्ये असं आपलं हे एक बनवा स्टेटस की समोरचं आहे ना हक्कबक्क झाला पाहिजे. आज तो सोडून गेलाय आपल्याला, उद्या तोच तरसाला पाहिजे आपल्यासाठी. आणि शेवटी मन आहे ना आपलं, माणूसच आपण. एवढं पण दगड, ते म्हणतात ना, दगडावर जर पाणी पडलं तर दगडसुद्धा पाजळतोय, आहे की नाही? झिरतोय, आहे की नाही? झिजतोय, होय, झिजतोय का नाही? शेवटी आपण माणूसच ना, आपण नाही नाही वागत तसं. मला तर नाही वागणं होतंय. आणि मग ही एक दुर्दैवी बात तुम्हाला आज सांगते, मला आहे ना खरं प्रेम कधीच नाही भेटत, खरी गोष्ट सांगते. आणि मी जर एखाद्यावर प्रेम केलं ना, तो मला नाही भेटत. खरं म्हणजे जे प्रेम आहे माझ्या मनपसंतीचं, ते मला कधीच नाही भेटत, खरी गोष्ट सांग. आता तुम्ही म्हणता ना संगीत दाजी तुमच्यावर प्रेम करतात. हो, दाजी माझ्यावर प्रेम करतात, असं नाही की दाजी माझ्यावर प्रेम नाही करीत. दाजी खूप प्रेम करतात, पण दाजी मला कधी कधी ताण देतात ना, मला लय राग येतो. खरी गोष्ट सांगायली भावना बहिण, लय राग येतो. मग असं वाटतं अरे यार काय यार आपल्यासोबतच का असं. तर चला असंच एक मोकाट व्हिडिओ बनवला आहे मी, टाका एक एक कमेंट. तसं तर काय तुम्ही म्हणता संगीत चांगले चांगले व्हिडिओ बनवा स्वयंपाकाचे याचे, तर स्वयंपाकाच्या व्हिडिओला तुम्ही यूज देत नाहीत, तुम्हाला भांडणाचे व्हिडिओ लागतात.
त्याच्यामुळं आहे ना, टाका एक एक दिल तुटलेलं. तुमचं पण दिल तुटलंय का हे कधी? तुम्ही पण कधी प्यार केलता काय कोणासोबत? कोणाबरोबर प्यार केलता काय होय? आणि कधी तुमचा दिल तुटलाय का होय? मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. दर्द आहे हो या प्रेमामध्ये, खरी गोष्ट सांगा, खूप दर्द आहे. ना त्याच्या बिगर राहू शकतो, ना त्याला विसरू शकत. आणि जर समोरचा आपल्याला जर बार बार झिडकीत असन, खूप वाईट गोष्ट. लय माणूस हाच विचार करतो की काय माझ्यामध्ये कमी काय आहे? का मी का त्याच्या काबिल नाही काय? चला टाका एक एक कमेंट. बाकी काय नाही. झोपले, टाळ खाल्लाय थोडा आणि पाठ दुखायला लागली थोडी, तर म्हणलं चला. आणि हो, सगळ्यांनी मला गाडीचे कॉंग्रॅच्युलेशन दिले आहे, तर thank you so much. तुमचा धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद तुमच्यावाला. तुम्ही मला कॉंग्रॅच्युलेशन केले, धन्यवाद, खरंच धन्यवाद. याच्यावर गाडीवर एक व्हिडिओ बनणार आहे थोड्या वेळाने, 5 वाजता तरी येईन गाडीवर व्हिडिओ, नाही तर मग उद्या टाकेन. चला, लव यू सगळ्यांना, बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.